आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने केडगावजवळ नगर पुणे रोडच्या लगत असलेल्या नेमाणे इस्टेट येथे आयोजित करण्यात आलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून आमदार निलेश लंके यांनी या तयारीची आणि इतर नियोजनाची माहिती गुरुवारी 19 फेब्रुवारीला पत्रकारांशी बोलताना दिली. 1 ते 4 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या महानाट्यासाठी दररोज 80,000 प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली असून नगर दक्षिण मतदारसंघातील विविध तालुक्यांसाठी आणि नगर शहरासाठी वेगवेगळ्या दिवशी आयोजन करण्यात आले आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे या महानाट्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करणार असून 1 ते 4 मार्च दरम्यान दररोज सायंकाळी 6 वाजता महानाट्याच्या प्रयोगास सुरुवात होणार आहे. 2 तास 40 मिनिटांचे हे ऐतिहासिक महानाट्य आहे. 150हून अधिक स्थानिक कलाकारांनाही या महानाट्यामध्ये संधी देण्यात आली आहे. स्वराज्याच्या दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास भावी पिढीला समजावा आणि त्यातून प्रेरणा घेण्यासाठी एकदा तरी हे महानाट्य पाहावे असे आवाहन आमदार लंके यांनी नगरकरांना केले आहे. 120 फुटी 5 मजली किल्ल्याचा रंगमंच या महानाट्यासाठी तयार करण्यात आला असून खरीखुरी लढाई, हत्ती, घोडे, बैलगाड्या, 26 फुटी जहाजावरून जंजिरा मोहीम, चित्तथरारक घोडेस्वारी, संपूर्ण मैदानाचा रंगमंच म्हणून वापर करण्यात येणार आहे.
10,80,000 पास वाटले आणि ऑनलाईन नोंदणी एक 11,000ची ऑनलाईन नोंदणी झाली. अजून सुद्धा मागणी चालू आहे. एक 12-12.5 लाखापर्यंत पास वाटप होईल सगळे. प्रत्येक आपल्या मतदारसंघाच्या मतदारसंघ म्हणजे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात प्रत्येक घराघरापर्यंत आपल्या कार्यकर्त्यांनी पास वाटप केलेले आहे. आता उद्या संध्याकाळी 6:30ला सुरू होते. 2 तास आणि 40 मिनिटाचा कार्यक्रम राहणार आहे. टोटल आता तुम्ही पाहिलं असेल, सगळ्या सेट 120 फुटाचा किल्ल्याचा रंगमंच आहे. टोटल 120 फूट आहे. त्यामध्ये हत्ती, घोडे, तुमचे 26 फुटी जहाज आहे, जंजिराची मोहीम, असे अनेक प्रसंग संभाजी महाराजांचे त्यावर दाखवलेले. आणि म्हणजे महानाट्याचे जे टोटल जे ग्राउंड आहे, आपलं जे स्टेज बनवलेलं आहे ते 150 बाय 80 फूट आहे. 150 असं आणि 80 फूट रुंद आहे. आणि टोटल 120 उंची, म्हणजे 5 मजली आहे ना ते.
120 उंची आहे का?
किल्ल्याची एकदम हुबेहूब प्रतिकृती आहे. म्हणजे तो जो सेट आहे, तो किल्ल्याचा जो सेट आहे 65 लाख रुपयाचा सेट आहे.
आणि जे कलाकार लोक आहेत त्यांना जी ड्रेपरी आहे थोडक्यात ती कॉस्टिंग 20 लाख रुपयापर्यंत आहे. म्हणजे ते सगळं महानाट्यवाल्यांचंच आहे. हा, म्हणजे आपण नाही ते पेड करणार करीत ते. 4-4.5 लाख रुपयाचे जे शस्त्र आहेत, म्हणजे तलवार, भाले बिले, 4-4.5 लाख रुपयाचे. आणि एक 350 कलाकार, टोटल 350 कलाकार त्यामध्ये सहभाग घेणार आहे. 350 कलाकारांचा त्यामध्ये सहभाग आहे. आपले स्थानिक सुद्धा संदीपराव, स्थानिक किती आहेत? 150 ना? स्थानिक कलाकार किती आहेत सगळे?
स्थानिक कलाकार आहे 60.
60 स्थानिक कलाकार आहेत सगळे. नाही नाही, आपल्या स्थानिकांनी काही सहभाग घेतला. आता आपल्याकडे ना येस पॅलेस हॉटेलवर आहे ना, अरे माझं मोबाईल आणला, येस पॅलेस हॉटेलवर आपण तिथं त्यांचं हे ठेवलं होतं, प्रॅक्टिस ठेवली होती. तर काही मुलांनी सहभाग घेतला, मग त्यांचं त्याच्यात सिलेक्शन झालं. म्हणजे आतापर्यंत काहीतरी 60 मुलांचं सिलेक्शन झालं, तर आज संध्याकाळपर्यंत काही सिलेक्शन होऊ शकतं. म्हणजे जनरली
500 लोकांचा सहभाग, 500 लोकांचा सहभाग होता.
500 लोकांनी सहभाग घेतला होता, त्यात 60 लोक सिलेक्ट झाले. आज काही शेवटचं जर फायनल झालं तर अजून एक 40 विद्यार्थी अजून त्यात सहभाग होऊ शकतो. म्हणजे 100 एक आपले स्थानिक कलाकार आहेत, त्या निमित्ताने आपल्या स्थानिक कलाकारांना सुद्धा कलागुणांना वाव मिळणार आहे. तर आपण ही बैठक व्यवस्था टोटल 80,000 लोकांची बैठक व्यवस्था केलेली आहे. आपला आधी 50,000 लोकांची बैठक व्यवस्थेचं जजमेंट केलं होतं, पण ते नंतर जसा लोकांचा रिस्पॉन्स पाहायला मिळाला, मग आता आपण 80,000 लोकांची बैठक व्यवस्था केली. सोडून इतर दिवशी आला तर त्याचं ऍडजस्ट होणार नाही, कारण आपण ते नियोजन त्या पद्धतीने केलं ना
त्याच तारखेला यायचं ते.
त्याच तारखेला. मग तुम्हाला सगळं मग नगर आम्ही एका दिवशी का ठेवलं नाही, कारण नगर प्रॉपर असल्यामुळं एका दिवशी आलं ती झाली बैठक व्यवस्था कोलमडून जाऊ शकते. त्यामुळे नगर सुद्धा आम्ही 4 टप्प्यात केले. पहिल्या दिवशी सुद्धा आम्ही हा कार्यक्रम ज्या भागात आहे त्या परिसरातले सगळे नगर शहरातले वार्ड घेतले. 14, 15, 16, 17 म्हणजे फार तुमचं केडगाव, सारसनगर असो, मग भोसले आखाडा, तिकडं माळेवाडा भाग, स्टेशन हेच भाग घेतले. आणि पारनेरला यानंतर जो पारनेर कनेक्ट आहे तो घेतला, ढवळपुरी कनेक्ट आहे तो घेतला, आणि श्रीगोंदा बाजूचा तालुका आहे म्हणून असं पहिल्या दिवशी असं सगळं केलं. कुठल्या दिवशी जास्त गर्दी होऊ शकते. आता शनिवार रविवार काहीतरी 2 आणि 3 ना, 2 आणि 3 ला आपण जामखेड तालुका कर्जत जामखेड त्याला जॉईन दिलेला आहे. कारण सुट्टीचा दिवशी बाहेरच्या लोकांना येणं पण सोयीचं झालं पाहिजे. परत त्यांना रात्री अपरात्री कार्यक्रम संपल्यानंतर घरी जाणं शक्य झालं पाहिजे. दुसऱ्या दिवशी सुट्टीचा त्यांना हे होईल, असं सगळं विचार करून ते गाव जॉईन केलेलं.
आणि ज्यांना पास नाही पोहोचले आणि ते जर अचानक येत आले, अचानक आलं काउंटर
नाही, आता शेवट आपलं म्हणणं काय आहे, प्रत्येकाला आपण पास उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर ते इन केस काही लोकांना पास मिळाले आणि ती इथं आले तर इथं आम्ही काउंटर ठेवणार आहे. <coughs> इथं काउंटर ठेवणार आहे आम्ही, त्याला त्या ठिकाणी लगेच तिकीट देण्याचा प्रयत्न केला जाईल.
लोक आणणार का त्यांनी स्वतःहून यायचं? काय
नाही, कसं असतं, आपण ते उपलब्ध करून दिले सगळ्यांसाठी, ते व्यासपीठ ते उपलब्ध करून दिले, तर त्यामुळं लोकांना पण स्वयंपूर्तीने आले पाहिजेत.
पाहणार नाही. आता समजा शाहू
स्वयंपूर्तीने ते विचार ऐकण्यासाठी संभाजी महाराजांचं ते महानाट्य पाहण्यासाठी आले पाहिजे ना लोक. आपण जर उगा बळच धरून लोक आणले तर त्याच्यात काय हे नाही ना, त्यांना पण प्रत्येकाला महत्व कळालं पाहिजे. आम्ही हे सगळं करतोय हे प्रतिष्ठानच्या माध्यमातून करतो, याला सौजन्य प्रतिष्ठान करते. ठीक आहे, आता ते माझे नाव जरी वापरलं असेल बऱ्याच ठिकाणी, माझे फोटो बिटो असेल, पण तुम्ही आयोजकाच्या भूमिकेत प्रतिष्ठान आहे. हा, म्हणजे आता त्यातले बरेच कलाकार हे माझे संबंधित आहेत, बरेच कलाकार. मग कलाकारांचं बऱ्याच दिवसापासून अमोल कोल्हेंचं आणि माझं आम्ही शिवसेनेत असल्यापासून आमचे एक दोस्तीचे संबंध आणि त्यांचं बऱ्याच दिवसापासून चालू होतं का आम्हाला एकदा तुझ्या मतदारसंघात कार्यक्रम करायचा. मी पण त्यांना बऱ्याच वेळा सांगत होतो की आमच्या भागात कार्यक्रम करा, तुम्ही बाकी ठिकाणी तिकिटावर कार्यक्रम करता, हे करता, तर आमच्याकडे एक सामाजिक उपक्रम म्हणून एक कार्यक्रम करा, म्हणजे आमच्या लोकांसाठी एक कार्यक्रम करा तुम्ही. तर त्यांनी पण त्यासाठी ॲग्री केलं. त्यामुळं कलाकार सुद्धा ज्यावेळेस एखादा कला त्या महानाट्याचे जे जे मेन असतात, जे खऱ्या अर्थाने अमोल कोल्हे असो, दुसरे ते महाडिक असो, त्यांनी जर एखादा निर्णय घेतल्यानंतर कलाकार सुद्धा ठीक आहे चालतंय, चांगल्या कामासाठी आपण करतोय, तर ते पण ॲग्री होतात,
एक कलाकार दुसऱ्या कलाकाराला मदत करतो.
मदत करतात.
प्रतिष्ठान मार्फत घेता, तसे धर्मदाय परवानगी वगैरे घेतली कबूल आहे.
नाही, धर्मादाय आयुक्तांची परमिशन घेण्यापेक्षा आमच्याकडे ते सगळं लिगली, म्हणजे आम्ही प्रतिष्ठानच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिस असो, पोलीस स्टेशन असो, सगळ्यात परमिशन घेतलेले आहे, लिगली परमिशन घेतलेले आहे. उद्या काही थोड्याफार प्रमाणात जर आम्हाला काही मानधन देण्याची वेळ आली तर आम्ही त्या प्रतिष्ठानच्या अकाउंटवरूनच देणार. अकाउंटवरून देणार याचा अर्थ ते सगळं लिगली करणार. आमच्याकडे सगळे लिगली, कारण आमच्या प्रतिष्ठानच्या काही जणांनी मधल्या काळात कोविडचं काम केल्यानंतर चौकशी लावण्याचा पण काही महाभागांनी प्रयत्न केला. पण ठीक आहे, त्याचं कामच चांगलं आहे आमचं, पारदर्शक असल्यानंतर त्याला काही कोणी करू शकत नाही काही.
नैसर्गिक आपत्तीची काही व्यवस्था केलं, अग्निशमनच्या गाड्या
नगर नैसर्गिक आपत्तीसाठी एक दोन अग्निशामकच्या गाड्या आम्ही उद्यापासून इथं उभ्या राहतील. तर कोणाला काही जर आरोग्याच्या बाबतीत समस्या उभे राहिली तर आमच्या प्रतिष्ठानच्या दोन ॲम्ब्युलन्स आहे आमच्याकडे. डॉक्टरला आमच्या डॉक्टर सेल आहे आमच्या प्रतिष्ठानचं, त्या डॉक्टर लोकांची पण टीम त्यामध्ये राहणार आहे. आणि इथं शासकीय पण 108ची पण ॲम्ब्युलन्स आम्ही उपलब्ध करणार आहे.
तुम्ही आता उल्लेख केला, चौकशी लावायचा प्रयत्न केला, काय ते नेमकं?
नाही, चालू असतात. काय शेवट चांगलं काम करणाऱ्या माणसाकडे लोक बोट दाखवत असतात, त्यामुळे त्या गोष्टीचा विचार न करता आपलं पुढे जायचं. आणि एक 15 ते 20 हजारापर्यंतचं जजमेंट आहे आमचं. गॅलरीत लोक बसू शकतात, गॅलरी जास्त बसू शकतात, म्हणजे एवढी बैठक व्यवस्था केलेली.
VIP किती आहे?
VIP आता जनरली आम्ही VIP एक 4-5 हजार लोकांची VIP किती केले रे सगळे?
VIP लोक जवळपास 5,000.
5,000 लोकांची VIP व्यवस्था केलेली. आणि विशेष करून आपण प्रत्येक गावातल्या, कारण मुलांचा सहभाग जास्त झाला पाहिजे, त्याच्या मागे आमचा हेतू आहे. कारण आता सध्या छत्रपती शिवरायांच्या, छत्रपती संभाजी महाराजांची विचाराची गरज आहे. कारण ज्यांनी 18 पगड जाती धर्माच्या लोकांना घेऊन स्वराज्य स्थापन केलं आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं स्वराज्य स्थापन केलं, आज त्या विचाराची गरज आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, आज समाजामध्ये जाती तीड निर्माण झालेले आहे. समाजामध्ये त्या ठिकाणी वितुष्ट निर्माण झालेले आहे. समाजामध्ये जातीवादामध्ये सगळ्यात जास्त चुकीच्या पद्धतीने समाज वेगळ्या पद्धतीने भरकटत चाललेला आहे. मग आज छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांची, छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज आहे. मग आपण मागच्या एक महिन्यापूर्वी शिवस्वराज्य यात्रा आपल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात काढली. तर त्यानिमित्ताने आपण एक छोटासा प्रयोग केला होता की छत्रपतींचे विचार घराघरापर्यंत गेले पाहिजेत. पण त्याचबरोबरीने छत्रपती संभाजी राजांचे सुद्धा विचार आणि संभाजी राजांच्या जे शौर्य होतं ते सुद्धा घराघरापर्यंत गेलं पाहिजे. ही यामागे हेतू आहे आणि यामागे ही भावना आहे. यामागे काय कुठला असा राजकीय काय कुठला काय संदर्भ काढण्याचं काही कारण नाही.
4 दिवसाचा काहीतरी टाइम टेबल केलेला आहे, वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या लोकांना आणण्याचे नियोजन केलं.
<clears throat> आपण काय केलेलं आहे, अरे माझे फोल्डर आण रे, 12 लाख पास वाटलेत आम्ही साहेब, म्हणजे 11 लाख आतापर्यंत वाटले आतापर्यंत. तर त्याची 80-85 हजार लोकांची बैठक व्यवस्था आत्ताच्या परिस्थितीत. आता 100% तर सगळे लोक येऊ शकत नाही ना. आता आम्ही शालेय काही मुलांना पण दिले, पण ज्या मुलांना उत्साह आहे का यायचंय, तर ते पालक जर घेऊन आले आणि येऊ शकत नाही ना. त्यामुळे अंदाजे एक 50% लोक त्याच्यापासून नाही येणार ते. आणि जर आम्हाला पहिल्या दिवशी अंदाज आला, आता आम्ही एवढी बैठक व्यवस्था करून ठेवलेली, आता आम्ही त्या ह्या सगळ्या जे मंडपची व्यवस्था करणारे, बैठक व्यवस्था करणाऱ्या लोकांशी, साऊंड सिस्टीम करणाऱ्या लोकांशी काल आम्ही आमची बैठक पण झाली, रात्री मिटिंग पण झाली. जर अचानक आपल्याला जर वाढलं का तर गर्दी वाढती, तर आम्ही अजून 20-25 हजार लोकांची व्यवस्था करण्यासाठी आम्ही पर्याय व्यवस्था करून ठेवलेली. कारण आम्ही पहिल्या एक 4 स्क्रीन होत्या फक्त, आता त्या 6 स्क्रीन केल्या आणि बैठक व्यवस्था लगेच एका रात्रीत आम्ही एक 20-25 हजार लोक वाढवण्याची व्यवस्था पर्याय ठेवलेली. आता उद्या लोक किती उपस्थित राहतात, लोकांचा कसा सहभाग होतो त्यावर राहिलं ना. कार्यक्रम करीत नाही.
नाही, पण पक्षाला तर आवश्यकता भासेल ना.
नाही नाही ऐका ना, निलेश लंके हा राजकीय हेतूने कुठलं काम करीत नाही. निलेश लंकेच्या प्रत्येक कामात एक सामाजिकता असते, म्हणजे कुठल्या पक्षाने त्याची दखल घ्यावा का नाही घ्यावा यापेक्षा आपलं एक काम करीत राहायचं. हा पार्ट वेगळा आहे ना, यावर कुठं तुम्ही पाहिलं असेल एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हे कार्यक्रम ठेवलेला आहे. यावर कुठलं पक्षी चिन्ह आहे का, पक्षी बॅनर आहे का? नाही, कारण हे काम वेगळं आहे ना. यावर कुठला पक्षीय सिम्बॉल, पक्षीय पार्टीचे काही फोटो न लावता आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम.
नाही, माझा प्रश्न वेगळा आहे. तुमचं पक्षाचं चिन्ह नाहीये, पण एवढ्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचताय मतदारसंघातल्या, फक्त दक्षिणेमधल्याच, तर त्या पक्षाचा असा विचार होऊ शकतो ना, पक्ष याचा फायदा करून घेऊ शकतो ना, तुम्ही त्याला आडकाठी तर नाही करू शकणार.
नाही ना, त्याला काय करणार, त्याला काय कोण कोणाचा, आता तुमचा फायदा मी जर करून घेतला ते माझं स्किल राहिलं ना.
हो ना. मग आता पक्षाने
आता तुमचा फायदा मी करून घेणं हे माझं स्किल राहिलं.
मग पक्षाने तसा उपयोग करून घेतला तर तुमचं काय म्हणजे मान्यता असेल त्याला की?
अहो चट काय असतं, पक्षाने त्याचा जर फायदा करून घेतला तर ते पक्षाचं स्किल आहे ना, ऐका ना, पक्ष पक्ष असतो ना. एक वर्षापासून चाललेला आमचा प्रयत्न आहे की मला त्या ठिकाणी कार्यक्रम द्या. मधल्या काळात त्यांचं शूटिंग चालू होतं, त्यांचं शूटिंग काय एक दोन चित्रपटांचं त्यांचं शूटिंग चालू होतं, ते दिल्लीला होते. ते शूटिंग असल्यामुळे त्यांच्याकडे वेळ नव्हता आणि मग त्यांना जो मधला आत्ताच्या परिस्थितीत जो स्पेस सापडला का एक 10-15 दिवसाचा त्यांच्याकडे एक रिझर्व्ह पिरियड होता, त्या पिरियडमध्ये ते फ्री सापडले. ते फ्री असल्यामुळं त्यांनी मला आता बऱ्याच दिवसांपासून माझा हट्ट असल्यामुळे त्यांनी सांगितलं असा असा पिरियड आमच्याकडे फ्री आहे, जर पहा जमत असलं तर करू आपण, मला आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून त्या चांगल्या परिस्थितीत. असं तेवढं बोलणं झालं आमचं, वेगळं काय नाही. तो पिरियड फ्री होता, म्हणजे कुठल्या निवडणूक आता आहे का नंतर आहे का मी तर त्या कॉलात गेलो नाही अजून, कुठली निवडणूक कधी आहे काय त्याच्याशी काय आपलं काम करीत राहायचं. त्या भागातल्या पासवर 1 तारीख टाकलेली, दुसऱ्या भागातल्या लोकांवर 2 तारीख, असं प्रत्येक भागातल्या का याला तारीख टाकलेली आहे. तशा पद्धतीने नियोजनच केलं ना. म्हणजे आता पारनेर तालुक्यातील जे काही पहिल्या दिवशी जे भाग होते त्या भागांना 1 तारखेचं तिकीट दिलं आणि श्रीगोंदा तालुक्यात 1 तारीख होती ना, तर श्रीगोंदा तालुक्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या गावात पास देऊ दिला, तो 1 तारखेचाच पास दिला. आणि नगर शहरातले 14, 15, 16, 17 जे प्रभाग आहे ना त्या प्रभागात त्याच तारखेचे पास होते. विचार करायचा नसतो, त्यावर भाष्य पण करायचं.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.